नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
आमदार निवासात शिळं आणि निकृष्ट जेवण, संजय गायकवाडांचा संताप, कॅन्टीनमध्ये झाला राडा. शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये दिल्या जाणाऱ्या शिळ्या आणि निकृष्ट दर्जाच्या जेवणावरून आमदार Sanjay Gaikwad यांनी थेट संताप व्यक्त केला. या संतापाच्या भरात त्यांनी कॅन्टीन ऑपरेटरला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. जेवणात दिलेल्या डाळीचा वास येत होता आणि काही जणांना त्याचा त्रासही झाला. सीसीटीव्ही व मोबाईलमध्ये सर्व प्रकार चित्रित झालेला दिसत आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
मिळालेल्या माहितीनुसार आमदार गायकवाड सकाळीच अगदी बनेन आणि टॉवेलवरच बाहेर आले आणि थेट कॅन्टीनमध्ये धडकले. त्यांनी तेथील अन्नाची गुणवत्ता पाहून संतप्त प्रतिक्रिया दिली. यावेळी मोठा गोंधळ निर्माण झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार गायकवाड यांनी रागाच्या भरात कॅन्टीनवर ओरडून कॅन्टीन ऑपरेटरला झापल्याचे मारण्याचीही चर्चा आहे. हा प्रकार घडल्यानंतर आमदार गायकवाड यांनी या विषयावर आजच्या अधिवेशनात आवाज उठवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमदार निवासातील अन्नाचा दर्जा तपासावा व जबाबदारावर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. या प्रकरणी अधिकृत प्रतिक्रिया अद्याप मिळालेली नाही. मात्र हा मुद्दा पुढील काही तासांमध्ये राजकीय वर्तुळात मोठे वळण घेण्याची शक्यता आहे. पहा सीसीटीव्ही आणि मोबाईलमध्ये झालेले चित्रीकरण.
कारागीर कारागीरला बोला, कारागीरला बोला इकडं. डाळ आणली दिली कोणी तुला? आंबाट नाही केली, गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? तुम्ही बोलवता का? मी सगळा ठोकून इथं आराम जाडो. तुम्ही आमदार खाऊ लोकांना काय खाऊ घालता तुम्ही? भारत कुत्र्यावर बरोबर काय जरा लोकांना जर खाऊ घालता ना मात्र तुम्ही.
ते बंद करा तुम्ही.
पहिला घालत नाही.
पाणी सोड, हे जहर आहे.
वास घेऊन पाणी.
हे आमदार हे खाऊ घालताय जहर आहे. तुम्हाला काय खाऊ घालतील?
हा.
आमदार साहेबांना असं म्हणजे आम्ही तर काय आमदार साहेब, तुम्हारे को क्या मसले है क्या?
अरे मरण ना एखादा माणूस तसं खाल्ल्यावर मरायचं धंदा आहे तो.
क्या क्या बोलो?
आमदार येईल तर संजय गायकवाड आमदार.
तुम्हाला खाऊ घालता आपण कितीचं आहे? तीन दिवसात, चार दिवसाचं. आज काय कधी नाही खिलायच्या. मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय बोलशील? हराम करत काय खाऊ लोकांना? मला असं का होईल? तुम्हाला काय खाऊ घालतील? हा? काय रे? हा? वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय आहे? काय तू मॅनेजर आहे? हा? तुम्ही असं खाऊ घालता लोकांना?
दुसरं काय?
हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज बोलव.
जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या. जा तिकडे, जा जा तुम्ही, जा जा तिकडे. घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्या सोबत. चला भाऊ, चला भाऊ.
चला चला.
सखाराम, लिफ्ट घे, करून घे, चला.